संत गाडगेबाबा यांनी आयुष्यभर स्वच्छतेचा संदेश दिला. मात्र अमरावती येथील संत गाडगेबाबा विद्यापीठात मात्र अस्वच्छतेचं साम्राज्य पाहायला मिळतंय. यामुळे गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्तानं नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडियानं विद्यापीठात स्वच्छता मोहीम राबवत आंदोलन केलं. तसेच कुलगुरूंना निवेदन सादर करत तातडीनं विद्यापीठ परिसराची स्वच्छता करण्याची मागणी केली. संत गाडगेबाबा यांनी समाजात स्वच्छतेचा संदेश दिला. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील अंधश्रद्धेची घाण त्यांनी साफ करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या याच कार्यामुळे अमरावती विद्यापीठाला त्यांचं नाव देण्यात आलं आहे. परंतु या विद्यापीठ प्रशासनाला गाडगेबाबांच्या विचारांचा विसर पडल्याचा आरोप NSUIनं केला आहे. प्रशासन आणि स्वच्छता ठेकेदारांच्या उदासीनतेमुळे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. यामुळे प्रशासनानं तातडीनं याची दखल घेत विद्यापीठ परिसराची स्वच्छता करण्याची मागणी केली आहे. स्वच्छता न झाल्यास कुलगुरूंच्या दालनामध्ये कचरा टाकण्याचा इशाराही निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.